कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रिया एकोणीस जूनपासून सुरू होणार आहे. यासाठी जिल्ह्यातील एकशे चोपन्न अंमलदार आणि चालक पदासाठी एकूण बारा हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर नऊ दिवस ही प्रक्रिया सुरू राहणार असून ही भरती पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं होणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलंय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक अशी एकूण एकशे चोपन्न पदांसाठी दिनांक एकोणावीस जूनपासून ही भरती प्रक्रिया सुरू होईल. सुरुवातीला जे ग्राउंडचे इव्हेंट आहेत, मैदानी चाचणी ती पार पडेल. एकोणीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत अशी चाचणी घेण्याचं नियोजन आहे. यावर्षी एकशे चोपन्न जागांसाठी साधारण बारा हजार उमेदवारांनी अर्ज कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीसाठी केलेले आहेत. दर दिवशी एक हजार चारशे उमेदवार अशी नऊ दिवसामध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया राबवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये फेस रेकग्निशन कॅमेरे, बायोमेट्रिक सिस्टीमद्वारेच उमेदवारांना प्रवेश दिला जाईल. त्या व्यतिरिक्त ज्या मैदानी चाचण्या आहेत त्या ठिकाणी कॅमेरासमोरच हे सदर मैदानी चाचणी घेण्यात येईल. त्याचबरोबर सोळाशे मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटर या इव्हेंटसाठी आर एफ आय डी टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक उमेदवाराची मैदानी चाचणीची अचूक वेळ ही नोंदवली जाईल आणि त्याच्यामध्ये कुठलीही अडचण उमेदवाराला निर्माण होणार नाही. या माध्यमातून मी सर्व उमेदवारांना देखील आवाहन करतो की जिल्हा पोलीस दलातर्फे राबविण्यात येणारी पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक आहे. भरतीविषयी जर आपल्याला कोणी काही आमिष दाखवत असेल किंवा चुकीच्या गोष्टी सांगत असेल तर आपण तात्काळ नजीकचं पोलीस स्टेशन किंवा पोलीस नियंत्रण कक्ष किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याशी संपर्क करावा व कुठल्याही आमिषाला उमेदवारांनी बळी पडू नये. मेरिटनुसारच उमेदवाराच्या भरती प्रक्रिये पूर्णपणे पार पडेल.